1 जून 2024पासून देशभरातील सर्व नागरिकांसाठी चार महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो पहिला बदल आहे तो म्हणजे वाहनधारकांसाठी आहे. जर तुम्ही 18 वर्षाच्या आतमध्ये गाडी चालवत असाल तर आता तुम्हाला 25,000 रुपयाचा दंड या ठिकाणी होऊ शकतो. तसेच जर तुम्ही ओव्हर स्पीडिंग करत असाल, वेग मर्यादेपेक्षा जास्त वेगाने गाडी चालवत असाल तर 1000 ते 2000 रुपयाचा दंड या ठिकाणी आकारला जाईल. या व्यतिरिक्त वाहनधारकांसाठी दंडाच्या ज्या रकमा आहेत त्यामध्ये देखील वाढ करण्यात आलेली आहे. विना हेल्मेट गाडी चालवणे, तसेच सीट बेल्टशिवाय गाडी चालवणे, लायसन नसताना गाडी चालवणे हे सर्व नियम कडक करण्यात आलेले आहेत. यानंतर दुसरा जो महत्त्वाचा नियम आहे 1 जून 2024 पासून लागू करण्यात आलेला तो आहे आधार कार्डच्या बाबतीत. 14 जून 2024 पूर्वी तुम्हाला तुमचं आधार कार्ड फ्रीमध्ये अपडेट करता येईल. 14 जून 2024 नंतर तुम्हाला तुमचं Adhaar Card Update करण्यासाठी पैसे द्यावे लागतील किंवा आधार सेंटरवर जाऊन ते करून घ्यावं लागेल. जर तुमचं आधार कार्ड 10 वर्ष जुनं असेल तर तुम्हाला ते अपडेट करून घ्यायचं आहे. 10 वर्षापूर्वी काढलेले आधार कार्ड अजूनही तुम्ही अपडेट केले नसेल तर ते अपडेट करणं आवश्यक आहे. यानंतर आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करणं हे सुद्धा तुम्हाला गरजेचं आहे. ज्यांनी अजून देखील आधार पॅन लिंक केले नसतील तर तुमचंवाला त्या ठिकाणी TDS भरताना दुप्पट TDS तुम्हाला द्यावा लागेल. घरगुती गॅस ग्राहकांसाठी देखील महत्त्वाची बातमी आहे ती अशी की 1 जून 2024 नंतर घरगुती गॅसच्या किमती कमी होऊ शकतात, कारण यापूर्वी व्यावसायिक गॅसच्या ज्या किमती आहेत त्या 19 रुपयानं कमी झाल्या होत्या. तर या ठिकाणी गॅसच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.